जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 245. ज्ञानाची मेवा मिठाई. भेटावयास आलेल्या एका गृहस्थांना श्री महाराजांनी विचारलं, तुम्ही व्यवसाय काय करता? ते गृहस्थ म्हणाले, धार्मिक आणि आध्यात्मिक ग्रंथांचं प्रकाशन आणि विक्री हा माझा व्यवसाय आहे. त्यावर श्री महाराज म्हणाले, वा, फारच छान. ही परमेश्वराची एक प्रकारची सेवाच आहे. पोटासाठी प्रत्येकाला काहीतरी उद्योग करावाच लागतो. तुमचा व्यवसाय फारच छान आहे. तुम्ही लोकांना जणू ज्ञानाची मेवा मिठाईच देत आहात. पण ती नुसतीच वाटत बसू नका, मधून मधून थोडी तरी चाखून पाहत जा. श्री महाराजांच्या म्हणण्याचा रोख त्या चाणाक्ष गृहस्थांच्या लक्षात आला आणि ते नामात राहण्याच्या प्रयत्नास लागले. ही होती आठवण क्रमांक 245. आता ऐकूया आठवण क्रमांक 246. स्वतःकडे साक्षीत्वाने पाहण्यास शिकावे. एका साधकानं श्री महाराजांस एकदा म्हटलं, आमच्या अडचणीत आपला सल्ला आम्ही विचारतो आणि बरोबर मार्गदर्शन होतं, पण कधीकधी आपल्याला येऊन विचारण्या इतकी सवडच नसते. अशा वेळी काय करावं? श्री महाराज म्हणाले, व्यवहारात आपण पाहतो की कधीकधी एखादा मित्र किंवा नातलग आपल्याला सल्ला विचारतोय. अशा वेळी आपलं मार्गदर्शन त्याला उपयोगी पडतं. ते का असा विचार केला तर असं दिसतं की तो सल्ला आपण तिऱ्हाईतानं, निःपक्षपातीपणानं देतो, त्यामुळे तो बरोबर ठरतो. असं म्हणून त्यांनी दृष्टांतादाखल एक गोष्ट सांगितली. एका तरुण व्यापाऱ्याचा जम चांगला बसला होता, पण त्याचा माल ज्यातून येत होता असं एक जहाज बुडून त्याला व्यापारात खूप खोट येऊन तो फार खिन्न झाला. त्याचं मन धंद्यावरून उडालं. त्याचा एक पोक्त मामा दूरच्या गावी व्यापारातच होता. त्याला हे कळल्यावर त्यानं व्यापारात चढ उतार चालायचीच, ती मनावर घेऊन चालत नाही, धीर धरून धंदा पुन्हा उभा करता येतो वगैरे बरंच त्याला लिहिलं. त्या उत्तेजनानं भाच्यानं हुरूप धरून पुन्हा सुरुवात केली आणि तो नावारूपास आला.
यानंतर काही वर्ष गेली आणि मामाच्या दुर्दैवानं उचल खाल्ली. एका व्यवहारात तो सफाई बुडाला. मिळालेला नावलौकिक धुळीस मिळाला. तेव्हा निराशेच्या विचारांनी त्याच्या मनात थैमान घातलं. विमनस्क स्थितीत एकदा जुनी कागदपत्र चाळत असता पूर्वी भाच्याला त्यानं लिहिलेल्या पत्राची स्थळप्रत हाती लागली आणि ती वाचून त्याला आपल्या हताशपणाची लाज वाटली. त्यानं धीरानं पुन्हा धंदा मांडला आणि त्यात लवकरच त्यानं पुन्हा उत्तम नाव कमावलं. ही गोष्ट सांगून श्री महाराज म्हणाले, साक्षीत्वानं, तिराहितपणानं स्वतःकडे पाहण्याची सवय केली तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीचं यथायोग्य ज्ञान होऊन उपाय सुचेल. शिवाय व्यवहारात माझंच बरोबर हा हटवादीपणा कमी होऊन दुसऱ्याच्याही म्हणण्याला, विचाराला योग्य तो मान देण्याची प्रवृत्ती राहील. ही होती आठवण क्रमांक 246. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.